My dear students, so today we are going to learn English, and in English we learn advertisements. Advertisements are very important part for exam and our daily knowledge. Some question is coming on this part in our exam, so it's very important part for you. So before we go to learn advertisements, I will tell you something about this topic. So first, what is mean by advertisements? So in Marathi, we can say advertisement means जहरती. So we see. सम ॲडवर्टाइजमेंट्स इन न्यूजपेपर ऑन टेलिव्हिजन अँड इन मॅगझिन्स अल्सो सो एडवर्टाइजमेंट्स हेल्पअस टू अंडरस्टँड द प्रोडक्ट बेटर जे झरेदी असतो ते झरे ते आपण टीव्हीवर बघतो पेपरमध्ये वाचतो या मॅगझिनमध्ये वाचतो जे झरे ते आपण बघतो त्या झरेदी थ्रो आपण त्या वस्तूची आपल्याला प्रॉपर माहिती समजते सव डज ऍडवर्टाइजमेंट लुक लाईक आता ऍक्च्युली असतात कसं सो लुक ऑन द बोर्ड द दटाइजमेंट लुक लाईक लाईक डेट ओके सो फर्स्ट रीड द फॉलोइंग फॉलोटाईजमेंट अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह सो लाईट इज अवर फर्स्टाईजमेंट सो वी रीड ऑल दिस एडवर्टाजमेंट अँड धॅन वी स्पॉट सम अननोन वर्ड्स अँड गेट टू नो डट मिनिंग सॉल्व सम क्वेश्चन Based on this advertisement. Okay, so everyone look on the board and listen carefully. The advertisement is watch and click offer. Free a click and shoot camera when you buy home theater. 31 flat screen hi fi sound system, competitive price. But hurry. दिस इज द लिमिटेड ऑफ ओपन अप टू थर्टी मार्च कॉन्टॅक्ट ब्राईट विजन टेलिव्हिजन ओके सो ईट इज ऍडव्हर्टाईजमेंट ही आपली जाहिरात आता या जाहिरात मध्ये ऍक्च्युली आहे तरी काय ओके okay? तर या जाहिरातीमध्ये एक ऑफर दिलेली आहे ऑफर काय आहे की जर तुम्ही एक होम थिएटर खरेदी केला तर त्या होम थिएटरवर तुम्हाला एक कॅमेरा फ्री देणार आहे ओके okay? पण हे ऑफर हे लिमिटेड ऑफर आहे आणि हे ऑफर थर्टी मार्च म्हणजे तीस मार्चला संपणार आहे ओके सो ऍक्च्युली जाहिरात आहे बघू वॉच अँड क्लिक ऑफर वॉच अँड क्लिक ऑफर म्हणजे ऑफर पहा आणि क्लिक करा असं त्यांनी ऑफरचं हेडिंग दिलेलं आहे दॅन फ्री फ्री म्हणजे मोफत आहे आता मोफत काय बघा अ क्लिक अँड शूट कॅमेरा अ क्लिक अँड शूट कॅमेरा म्हणजे कॅमेरा मिळणार आहे वेन यू बाय होम theater वेन यू बाय सॉरी reserve buy बाय बी यू buy बाय एक कॅमेरा तुम्हाला मिळणार आहे फ्रीमध्ये मोफत मिळणार आहे पण जेव्हा तुम्ही होम थिएटर होम थिएटर जर तुम्ही खरेदी केला तर त्या होम थिएटरवर तुम्हाला एक कॅमेरा ते फ्रीमध्ये देणार आहे ओके सो अ क्लिक अँड शुड कॅमेरा वेन यू बाय होम थिएटर जर तुम्ही होम थिएटर बाय म्हणजे खरेदी केला तर तुम्हाला एक क्लिक अँड शूट कॅमेरा त्याबरोबर मोफत मिळणार आहे म्हणून तिने ऑफरचं नाव काय दिलं वॉच अँड क्लिक ऑफर वॉच अँड क्लिक म्हणजे पहा आणि क्लिक करा लाईक दॅट देन थर्टी वन फ्लॅट स्क्रीन आणि थर्टी वन फ्लॅश स्क्रीन म्हणजे ते एकतीस इंची आहे फ्लॅट आहे हायफाय साउंड सिस्टम आणि साउंड सिस्टम सुद्धा हायफाय आहे चांगलं आहे कॉम्पिटेटिव्ह प्राइस आता कॉम्पिटेटिव्ह प्राइस म्हणजे काय की एक स्पर्धात्मक किंमत आहे म्हणजे बाजारामध्ये या बाजार भावापेक्षा आमच्याकडे चांगली किंमत आहे या होम थिएटरची बट हरी बट हरी म्हणजे तुम्ही लवकर करा कारण हे ऑफर संपणार आहे लवकरच बट हरी दिस इज अ लिमिटेड ऑफर दिस इज अ लिमिटेड ऑफर म्हणजे ही ऑफर लिमिटेड आहे मर्यादित आहे ओपन अप टू थर्टी मार्च ओपन अप टू थर्टी मार्च म्हणजे तीस मार्चपर्यंतच हे ऑफर राहणार आहे तीस मार्च पर्यंतच ही ऑफर राहणार आहे जेव्हा तुम्ही होम थिएटर खरेदी कराल त्या होम वर तुम्हाला एक कॅमेरा मध्ये मिळणार आहे हे ऑफर फक्त थर्टी मार्च म्हणजे तीस मार्चपर्यंत चालणार आहे कॉन्टॅक्ट ब्राईट व्हिजन टेलिव्हिजन आणि तुम्ही हे ऑफर हे हा होम थिएटर घेण्यासाठी तुम्हाला ब्राईट विजन टेलिव्हिजन या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायला लागेल तरच तुम्हाला हे होम थिएटर प्लस कॅमेरा हे तुम्हाला तिथं मिळू शकेल ओके सो ईट इज ऍडव्हर्टाइजमेंट सो एडव्हटाईजमेंट असती अशी अंडरस्टूड ना देर आर सम क्वेश्चन बेस्ड ऑन दिस एडवर्टाईजमेंट नाव वी गोईंग टू सॉल्व्ह दिस सो वन नंबर क्वेश्चन वॉट इज द ऑफर गिव्हन इन द अबोज एडव्हर्टाईजमेंट अगेन लिसन वॉट इज द ऑफर घी वन इन द अबोज एडवर्टाइजमेंट वरील जाहिरातीमध्ये कुठली ऑफर दिलेली आहे सो ऑप्शन नंबर वन वॉच अँड क्लिक सेकंड नंबर वॉच अँड क्लिक थर्ड नंबर वॉच अँड गो अँड फोर्थ नंबर बॉच अँड टे तर कुठली ऑफर या जाहिरातीमध्ये दिलेली आहे सो फर्स्ट वॉच अँड क्लिक म्हणजे पहा आणि क्लिक करा अशी ऑफर दिलेली आहे का सेकंड नंबर बॉच अँड प्ले पहा आणि खरा अशी ऑफर दिलेली आहे का थर्ड नंबर बॉच अँड बो पहा आणि जावा अशी ऑफर दिलेले का आणि फोर्थ नंबर बॉच अँड टेक या पहा आणि बोला अशी ऑफर दिलेली आहे तर या जाहिरातीमध्ये ऑफर काय दिलेली आहे सो लुक इन ऍडव्हर्टाइजमेंट बॉच अँड क्लिक ऑफर म्हणजे ऑफर कुठे दिली आहे पहा आणि क्लिक करा अशी ऑफर या जाहिरातीमध्ये दिलेली आहे सो विल दॅट ऑप्शन वॉच एंड क्लिक सो ऑप्शन नंबर वन इज करेक्ट हेयर ओके सो द ऑफर गिवन इन अब एडवर्टाइजमेंट इज वॉच एंड क्लिक सो ऑप्शन नंबर वन इज करेक्ट हेयर क्वेश्चन व्हिच थिंग्स फ्री वे यू बाय होम थिएटर विच थिंग्स फ्री वेर यू बाय होम थिएटर जेवर तुम्हें होम थिएटर खरीद करा होम थिटर वाला फ्री मिलना है सो वे या विच थिंग्स फ्री वेन यू बाय होम थिएटर ऑप्शन नंबर वन टेलिव्हिजन सेकंड नंबर कॅमेरा थर्ड नंबर फॅन या फोर्थ नंबर फ्रीज तर तुम्ही होम थिएटर खरेदी खरेदी केल्यावर तुम्हाला त्या होम थिएटरवर काय मिळणार आहे फ्रीमध्ये मोफत टेलिव्हिजन टीव्ही मिळणार आहे का कॅमेरा कॅमेरा मिळणार आहे का फॅन का पंखा मिळणार आहे का फ्रीज का फ्रीज मिळणार आहे तर कुठली वस्तू तुम्हाला होम थिएटर वर फ्री मिळणार आहे सो लुक बॉच अँड क्लिक ऑफर फ्री अ क्लिक अॅन शूट कॅमेरा वेन यू बाय होम थिएटर जेव्हा तुम्ही होम थिएटर खरेदी कराल तेव्हा तुम्हाला एक कॅमेरा त्या होम थिएटर बरोबर फ्री म्हणजे मोफत मिळणार आहे सो देर इज अ कॅमेरा फ्री वेन यू बाय होम थिएटर सोट इज दॅट ऑप्शन वन नंबर टेलिविजन सेकंड नंबर कॅमेरा सो ऑप्शन नंबर टू कॅमेरा इज करेक्ट सो वेन यू बाय होम थिएटर कैमेरा वि ऑफर राहन है सो ऑप्शन नंबर वन ट्वेंटी नाइन मार्च से ऑफर ओके सो लुक इन हडवर्टाइजमेंट दिस इज अ लिमिटेड ऑफर ओपन अप टू थर्टी मार्च सो अप टू अटी मार्च तीस मार्च पर्यटी हे ऑफर चल रही ओके सो ऑप्शन थर्टी वन नंबर ट्वेंटी नाइन सैकेंड नंबर थर्टी ओके सो दिस ऑफर ओपन अप टू थर्टी मार्च सो ऑप्शन नंबर टू थर्टी इज करेक्ट ओके सो क्वेश्चन हुई sorry so our first advertisement is over so our advertisement is going on first advertisement was over now we turn our second number of advertisement so second number advertisement is read the following advertisement and choose the correct alternative so like it is our second advertisement so first we read all the advertisement and second time we spot some unknown words and get to know their meanings and then we solve some question based on this advertisement. Okay, so everyone look on the board and listen carefully. The advertisement is looking for best deal for car loans. Visit bhavna Securities and Financial Services Limited G52 Ashok Vihar New Delhi and drag your own Maruti Zen Anto Steam. Max discount, ready delivery, free insurance, lowest interest, SIM card free, free center locking, special offer for defense personnel, free accessories and cash discount, or microwave, computer, DVD player. Okay, so like that is. अबाउट कार्लोन्स so जे ही जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये जे कारोन्स आपण त्याला म्हणतो की गाडीवर कर्ज त्या गाडीवर कर्ज जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला हे फायनान्शियल सर्व्हिसेस हे चांगली असं एक स्पॉट आहे तुम्हाला कार लोन घेण्यासाठी ओके या लोन्स मध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला भरपूर अशे सवलती इथं दिलेल्या ओके आता ऍक्च्युअली ऍड आहे तरी काय ते बघूया सो हिर लुकिंग फॉर बेस्ट फॉर कार्लोस लुकिंग फॉर बेस्ट फॉर कार्लोस म्हणजे जर त्यांनी एक शीर्षक टायटल कसं दिलेलं आहे की लुकिंग फॉर बेस्ट डील्स फॉर कार्लोस म्हणजे कार कर्जासाठी जर सर्वोत्तम सौदे शोधत असाल तर कार कर्जासाठी जर सर्वोत्तम सौदे शोधत असाल तर विजिट तर तुम्ही आमच्याकडं व्हिजिट करा आम्हाला भेट द्या आणि भेट कुठे देणार आहे तुम्ही भावना सेक्युरिटरीज अँड फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड हे त्यांच्या फायनान्शियल सर्व्हिसेसचं नाव आहे भावना सेक्युरिटरीज अँड फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड जी फिफ्टी टू अशोक विहार न्यू दिल्ली या फायनान्शियल सर्व्हिसचा पत्ता ऍड्रेस काय बघा जी फिफ्टी टू अशोक बिहार न्यू दिल्ली या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आम्हाला भेट देण्यासाठी अँड डाय युअर ओन आणि तुम्ही तुमची गाडी चालवू शकता असं या ऍड मध्ये सांगण्यात आलं आहे मारुती जेन अल्टो टी आता तुम्ही कुठल्या कुठल्या गाड्या कार लोन्स या फायनान्शियल मध्ये करू शकता तर तिथं हे मी कार दिलेलं आहे मारुती असेल जेन असेल अल्टो असेल किंवा इस्टीम असेल या गाड्या तुम्ही आमच्याकडं कार लोन करू शकता कर्ज घेऊ शकता आणि तुमच्या स्वतःची गाडी तुम्ही चालवून घरी घेऊ शकता असं या मध्ये सांगण्यात आलंय मॅक्स डिस्काउंट रेडी डिलेवरी फ्री इन्शुरन्स लोएस्ट इंटरेस्ट सिम कार्ड फ्री फ्री सेंटर लॉकी आता तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आमच्या इन्शुरन्स कंपनीमध्ये तुम्हाला काय काय सवलती मिळणार आहे हे सवलतीचं सांगण्यात आलंय पहिली सवलत आहे मॅक्स डिस्काउंट मॅक्स डिस्काउंट मग तुम्हाला एक चांगलं असं सवलत तुम्हाला मिळणार आहे आमच्याकडं इन्शुरन्स केलंच आहे सेकंड नंबर रेडी डिलेवरी रेडी डिलेवरी म्हणजे लगेच जर तुम्ही आमच्याकडे लोन केलं तर तुम्ही तुमची गाडी लगेच तुम्ही डिलिव्हर करू शकता घेऊन जाऊ शकता देन फ्री इन्शुरन्स फ्री इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला मोफत विमा आमच्या इन्शुरन्स कंपनी थ्रू मिळणार आहे तुमच्या गाडीसाठी देन लोएस इंटरेस्ट जर तुम्ही आमच्याकडं जर इन्शुरन्स केलं किंवा त्या लो कार लोन घेतलं तर तुम्हाला त्याच्यावर इन्शुरन्स हे किंवा इंटरेस्ट कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला व्याजदर आम्ही देणार आहे जर तुम्ही आमच्याकडं जर कार लोन केलं तर त्या कार लोन वर त्या पैशावर तुम्हाला लोएस्ट इंटरेस्ट म्हणजे त्याला आपण म्हणतो कमी व्याजदर तुम्हाला देण्यात येणार आहे सिम कार्ड फ्री आणि सिम कार्ड जे मोबाईलवर आपण सिम कार्ड घालतो ते सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे जर तुम्ही आमच्याकडं कार लोन केलं तर अँड दॅन Locking, से locking, locking, फ्री सेंटर लॉकिंग जे त्यासाठी आपण सेंटर लॉकिंग जे पुढे आपण एक लॉक असतं कुलूप असतं ते सेंटर लॉकिंग हे तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे जर तुम्ही आमच्याकडे कार लोन केलं तर असं या मध्ये सांगण्यात आलं आहे देन स्पेशल ऑफर फॉर डिफेन्स पर्सनल आता एक खास ऑफर कुणासाठी दिले बघा इथं स्पेशल ऑफर फॉर डिफेन्स पर्सनल आता डिफेन्स पर्सनल आपण त्याला म्हणतो एक संरक्षण खात्यामध्ये जे कर्मचारी असतात त्याला डिफेन्स पर्सनल असे म्हणतात जे संरक्षण खात्यामध्ये कर्मचारी त्यांच्यासाठी खासा ऑफर आहे या इन्शुरन्स कंपनी थ्रू आता कुठली ऑफर आहे बघा फ्री ऍक्सेसरीज अँड कॅश डिस्काउंट जे संरक्षण खात्यामध्ये कामाला आहे त्यांच्यासाठी फ्री ऍक्सेसरीज जे गाड्याचे सुटे भाग असतात ते सुटे पाठ ह्या लोकांना किंवा ह्या संरक्षण खात्यातील कर्मचाऱ्यांना भेटणार आहे जेव्हा त्या लोकांनी या ठिकाणी कार लोन केलं तर फ्री ऍक्सेसरीज अँड कॅश डिस्काउंट आणि जे पैशावर सुद्धा त्यांना सवलत मिळणार आहे जर त्यांनी कार लोन या ठिकाणी केलं तर जर त्यांना फ्री ऍक्सेसरीज अँड कॅश डिस्काउंट या संरक्षण खात्यातील कर्मचाऱ्यांना पाहिजे नसेल तर त्यांना एक और एक ऑप्शन दिलेलं आहे आता ऑर काय ऑप्शन बघा मायक्रोवेव्ह कम्प्युटर डेविड प्लेअर जर त्यांना फ्री ऍक्सेसरीज किंवा कॅश डिस्काउंट पाहिजे या नसेल तर त्यांना मायक्रोवेव्ह हे आपण किचन मध्ये युज करतो ते त्यांना भेटणार आहे किंवा कम्प्युटर भेटणार आहे किंवा डेव्हिडे प्लेअर या तिघांमधली कुठले एक वस्तू ते घेऊन जाऊ शकतात ओके फक्त हे स्पेशल डिस्काउंट कुणासाठी जे डिफेन्स पर्सनल म्हणजे संरक्षण खात्यामध्ये आले त्यांच्यासाठीच हे खास ऑफर या फायनान्शियल न दिलेलं आहे ओके सो लॅट इज ऍडव्हर्टाईजमेंट सो इन दिस द ऍडव्हर्टाइजमेंट टेलर्स अबाउट कार्नोस गिव्हन टू जे ही ऑफर आहे हे ऑफर फक्त नॉर्मल लोकांसाठी आपल्यासाठी आणि खाली जे ऑफर है ते फक्त जे संरक्षण खात्यामध्ये कर्मचारी आहेत त्यासाठी खाली ऑफर आहे ओके सो लाइक इट इज एडवर्टाइजमेंट ओके सो डाउन साइड एडवर्टाइजमेंट नाउ यू गोइंग टू सॉल्व दिस सो वन नंबर क्वेश्चन दिस एडवर्टाइजमेंट टेल असिझन दिस ऍडव्हर्टाइजमेंट टेलर्स अबाउट ही जाहिरात तुम्हाला काय सांगते सो ऑप्शन नंबर वन बाईक लोन्स सेकंड नंबर कार लोन्स थर्ड नंबर मोबाइल लोन्स अँड फोर्थ नंबर होम लोन्स सो दिस एडवर्टाइजमेंट टेलर्स बाईक लोन्स बाईकवर कर्ज आहे का कार लोन्स का फोर व्हीलर कारवर लोन्स आहे मोबाईल लोन्स का मोबाईलवर कर्ज आहे होम लोन्स का घरावर कर्ज आहे तर ही ऍड तुम्हाला काय सवलत देते काय सांगते लुक फर्स्ट लाईन लुकिंग फॉर बेस डील फॉर कार्लोस सो दिस अबाउट कार्लोस ही ऍड तुम्हाला लोन्स म्हणजे गाडीवर कर्ज हे देत आहे सो विज एड ऑप्शन वन नंबर नो सेकंड नंबर कार्लोन्स सो दिस ऍडव्हर्टाइजमेंट टेलर्स अबाउट कार्लोस ही ऍड तुम्हाला कार लोन्स म्हणजे गाडीवर कर्ज हे त्याबद्दल सांगत आहे दॅन सेकंड नंबर हु हॅज अ स्पेशल ऑफर हु हॅज अ स्पेशल ऑफर कुणासाठी एक खास ऑफर आहे ऑप्शन नंबर वन पोलीस सेकंड नंबर डॉक्टर थर्ड नंबर डिफेन्स पर्सनल अँड फोर्थ नंबर टीचर तर कुणासाठी एक स्पेशल ऑफर या ऍड मध्ये दिलेली आहे सुरुख्य स्पेशल ऑफर फॉर डिफेन्स पर्सनल सो कोणासाठी खास ऑफर आहे डिफेन्स पर्सनल जे संरक्षण खात्यामध्ये कामाला आहे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक खास ऑफर त्यांनी दिलेली ओके सो विर इस दॅट वन नंबर नो सेकंड नो थर्ड इज पर्सनल सो हु हैज अ स्पेशल ऑफर सो डिफेन्स पर्सनल हॅव अ स्पेशल ऑफर गिवन इन दिस ऍड थर्ड नंबर व्हॉट इज ऍड्रेस घिवन इन अबोज ऍडव्हर्टाइजमेंट वरील जाहिरातीमध्ये कुठलं ऍड्रेस कुठला पत्ता दिलेला आहे सो ऑप्शन नंबर वन मुंबई सेकंड नंबर नागपूर थर्ड नंबर पुणे अँड फोर नंबर न्यू दिल्ली सो व्हॉट इज द ऍड्रेस ऍड्रेस घिवन इन तर या काय बघा लुकिंग फॉर बेस्ट डील फॉर कार लोन्स विजिट भावना सेक्युरिटरीज अँड फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड जी फिफ्टी टू अशोक विहार न्यू दिल्ली दिल्ली मधली एक कंपनी आहे ओके सो विथ ऑप्शन वन नंबर मुंबई सेकंड नंबर नागपूर थर्ड नंबर पुणे अँड फोर्थ नंबर न्यू दिल्ली सो न्यू दिल्ली ऍड्रेस गिवन इन अबोज ऍडव्हर्टामेंट ओके सो एडे सॉरी सॉरी